शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, रोहिदास, संत रोहिदासांचा,
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. ऍडव्होकेट दिलीप वाळंज यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल.
कोण ते आकाश हे तू आम्हा नेले कुठे?
तू दिले पंख हे पिंजले गेले कुठे?
या भराऱ्या आमुच्याही पाखरांची वंदना.
भीमराया घे.
व्यवस्थेने पंख छाटलेल्या आम्हा पाखरांना उंच नभी भरारी घेता यावी यासाठी अविकसित मागासलेल्या मराठवाडा या विद्येच्या वाळवंटात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणगंगा आणली. मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढा हा आंबेडकरी जनतेचा अस्मितेचा विषय. दोन दशक अधिक काळ तो आंबेडकरी जनतेने मोठ्या जोमाने आणि नेटाने लढला आणि यशस्वी केला. लढवय्या कृतिशील आंबेडकर अनुयायी असलेले ॲडव्होकेट डॉक्टर दिलीप वाळंज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे सरकारने केलेले नामकरण पाहता देशाचे सर्वोच्च सन्मान मिळालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या मराठवाडा नाम स्तरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या अगोदर त्यांना मिळालेली जी सर्वोच्च पदवी आहे भारतरत्न, तिचा उल्लेख करण्यात यावा यावा यासाठी मोठा लढा पुकारला आणि संविधानिक मार्गाने काही समविचारी सरकारी सहकारी सोबत घेऊन तो त्यांनी यशस्वी केला. याविषयी आणि त्याचबरोबर महामारी करोना काळात अनेक समाजसेवी पुढे आल्याचे आपण पाहिले आहे. या काळात ॲडव्होकेट डॉक्टर दिलीप वाळंज यांची काय भूमिका राहिली ते आपण जाणून घेणार आहोत. एकूणच त्यांची सामाजिक कार्यातील त्यांचं योगदान याविषयी आज आपण सविस्तर पाहणार आहोत. परिवर्तनवादी भारत आपण पाहत आहोत. आंबेडकरी बाणा, advocate doctor Dilip Walanj face to face Rajkumar सुर्वेसोबत. शोध चळवळ्यांचा, बोध चळवळीचा. चॅनल चळवळीचा आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्रतिक्रिया नक्की द्या. वाळंज साहेब, आपलं सामाजिक दायित्व खूप मोठं आहे. तुमचं योगदान नवीन पिढीसाठी प्रेरक प्रेरक असणार आहे. तुम्ही पे बॅक टू सोसायटीची भावना ठेवून समाजाचे आपण देणे लागतो ही भावना ठेवून काम करत आलेले आहात. कोरोना काळामध्ये सुद्धा तुम्ही खूप मोठं काम केलेलं आहे, ते तर आहेच, पण तुम्ही सगळ्यात मोठी उपलब्धी मी अशी मानतो की आंबेडकरी जनतेसाठी जो अस्मितेचा लढा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतराचा जो लढा आहे, त्या लढ्यामध्ये तुम्ही एक वेगळी एक शिर शिरपेच घातला आणि तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावापुढे भारतरत्न लावला पाहिजे हा तुम्ही विषय पुढे आणला आणि तो यशस्वी करून दाखवला. या बाबतीत काय सांगा?
मला आता या ठिकाणी प्रामुख्याने डॉक्टर माधव गवई सर यांचं मूळ गाव खैरव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा याचा उल्लेख करावा लागेल. मी त्यांच्यासोबत एक कार्यरत होतो. भगवान गौतम बुद्ध, बौद्ध धम्म, आंबेडकरी चळवळ, आणि त्यांना माझ्यामध्ये काय जाणवलं काय माहिती, तर त्यांनी असं ठरवलं की त्यांच्या गावी त्यांनी खैरवला एक बौद्ध विहार बांधायला घेतलं होतं आणि मला म्हणाले की वाळंज साहेब या बौद्ध विहाराचं उद्घाटन हे तुमच्या हस्ते व्हायला पाहिजे. तर मी म्हटलं मग मी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली नाही आहे आणि मला अजून ब-, बरंच काही शिकायचं आहे बौद्ध धर्माविषयी वगैरे, फुले आंबेडकर चळवळ, त्यामध्ये तुम्ही तुम-, तुम्हाला सगळं माहिती झालेलं आहे. माझी अशी इच्छा आहे, मला एक महाराष्ट्र पुढे एक असा आदर्श ठेवायचा आहे की बौद्ध विहाराचं उद्घाटन एका चर्मकार व्यक्तीच्या हातून व्हावं, चर्मकार समाजातील वकिलाच्या हातून व्हावं, अशी माझी इच्छा आहे. मग मी त्याला मान्यता दिली आणि बावीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी मग मी त्यांच्या गावी गेलो. त्यांच्या मिसेस पण होत्या, कमलताई मॅडम, नंतर डॉक्टर गवई सर होते, नंतर त्यांचे वडील अण्णा ते बरोबर होते. मग तिथे गेल्यानंतर मग खैरवला मग माझ्या हस्ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी बौद्ध विहाराचं उद्घाटन झालं आणि मग मला त्यांनी तिथे बोलायला सांगितलं. का जाणे माझ्यामध्ये काय प्रेरणा निर्माण झाली, मी बौद्ध धर्माविषयी बरंच काय सांगितलं जे इतरांनाही काय माहिती नव्हतं, संविधानाविषयी सांगितलं आणि ते सगळे लोक प्रेरित झाले. आणि त्याच वेळेस तो कार्यक्रम आटोपल्यानंतर मग मी सरांना विचारलं, सर मी अजून मिलिंद महाविद्यालय पाहिलं नाही, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ पाहिलं नाही. तर माझी गाडी होती फोर व्हीलर, तर म्हटलं आपण बघूया, म्हटलं मला बघायचं आहे म्हटलं. मग थांबलो आम्ही तिथे तेवीस ऑक्टोबर बावीस ऑक्टोबरला. मग तेवीस ऑक्टोबरला मी आणि माधव गावे सर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये गेलो. तो परिसर मला त्यांनी सगळं दाखवला. मिलिंद महाविद्यालयात गेलो. तिथे गेल्यानंतर त्या प्रवेशद्वारावरच मी बघितलं की प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. मला वाटलं हे असं कसं काय. तर मला एक असं जाणवलं की भिवंडीमध्ये पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाजवादी मंडळ या नावाने गेली पन्नास वर्ष सत्तर वर्ष मंडळ कार्यरत आहे आणि अण्णासाहेबांच्या नावाच्या अगोदर पद्मश्री
हां.
म्हणून जर नाव लागलेलं आहे तर बाबासाहेबांच्या नावाच्या अगोदर जर बाबासाहेबांना जर भारतरत्न ही पदवी मिळालेली आहे, व्ही पी सिंग पंतप्रधान असताना एकोणीसशे नव्वद साली व्ही पी सिंगाने बाबासाहेबांना भारतरत्न देण्याचा निर्णय घेतला आणि भारतरत्न बाबासाहेबांना मरणो मरणोत्तर प्रदान केलं. आणि एक एकोणीसशे एक्क्याण्णव साली बाबासाहेबांची जन्मशताब्दी होती आणि आपणा सर्वांना माहीतच असेल. मग मी सरांना प्रश्न विचारला की सर म्हटलं बोलो मग इथे भारतरत्न असायला हवं. तर ते मला म्हणाले की तुम्ही चांगला प्रश्न विचारला. ते म्हणाले माझ्या लक्षात आलं नाही, मी एवढे इतकी वर्ष मी तिथे येतोय या भागामध्ये, मी इथे शिकलेलो आहे, ते माझ्या लक्षात आलं नाही. मला म्हणाले तुम्ही वकील आहात, याच्यावर तुम्ही रिसर्च करा, एक मेमोरंडम तयार करा आणि ते कुलगुरूंना तुम्ही द्या भारतरत्न देण्यासाठी. मग तिथे दोन दिवस मी थांबलो. त्याचा मी सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे Balaji Raghavan versus Union of India, ते मी शोधून काढलं.
अच्छा.
ते शोधून काढल्यानंतर मग भारतीय राज्यघटनेचं जे कलम अठरा आहे त्या कलम अठरामध्ये असं नमूद केलेलं आहे की ज्या व्यक्तीला
हं.
ज्या व्यक्तीला भारतरत्न, पद्मश्री, पद्मविभूषण मिळालेला आहे त्या व्यक्तीच्या नावाच्या अगोदर ज्या काही शैक्षणिक संस्था संस्था असतील, क्रीडांगणं असतील, हॉस्पिटल असतील, जे काही उद्यानं असतील तर त्यांच्या नावाच्या अगोदर ती पदवी ही नमूद केली पाहिजे. असं त्यामध्ये ते मला ते जजमेंट सापडलं. त्यामुळे मला त्याचं ते वेटेज मिळालं आणि ते जजमेंट मी माझ्या त्या जे निवेदन तयार केलं होतं त्या निवेदनाला मी ते जजमेंट जोडलं आणि मग मी कुलगुरूंची भेट घेतली.
जे उपकुलगुरू होते प्रमोद येवले सर, त्यांची मी अपॉइंटमेंट घेतली. माझ्यासोबत बुलढाण्याचे सोनटक्के सर होते, गवई सरांचा जो पुतण्या आहे प्राध्यापक विकास गवई, तेही माझ्यासोबत आहेत, जे माझ्या फोटोमध्ये आहेत, वेळोवेळी तुम्हाला दिसतात. मग आम्ही प्रमोद येवले सरांना भेटलो. प्रमोद येवले सरांना भेटल्यानंतर मी सगळी ती पार्श्वभूमी सांगितली की बाबासाहेबांना नव्वद साली भारतरत्न मिळालेलं आहे आणि चौऱ्याण्णव साली चौऱ्याण्णव साली जो नामांतराचा लढा आहे त्या नामांतराच्या लढ्यानंतर हे जे मराठवाडा पूर्वीचं जे विद्यापीठ होतं मराठवाडा विद्यापीठ, त्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं त्याचं नामकरण झालेलं आहे.
वाळंज साहेब, आपलं सामाजिक दायित्व खूप मोठं आहे. तुमचं योगदान नवीन पिढीसाठी प्रेरक प्रेरक असणार आहे. तुम्ही पे बॅक टू सोसायटीची भावना ठेवून समाजाचे आपण देणे लागतो ही भावना ठेवून काम करत आलेले आहात. कोरोना काळामध्ये सुद्धा तुम्ही खूप मोठं काम केलेलं आहे, ते तर आहेच, पण तुम्ही सगळ्यात मोठी उपलब्धी मी अशी मानतो की आंबेडकरी जनतेसाठी जो अस्मितेचा लढा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतराचा जो लढा आहे, त्या लढ्यामध्ये तुम्ही एक वेगळी एक शिरी शिरपेच घातला आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नावापुढे भारतरत्न लावला पाहिजे हा तुम्ही विषय पुढे आणला आणि तो यशस्वी करून दाखवला. या बाबतीत काय सांगा?
मला आता या ठिकाणी प्रामुख्याने डॉक्टर माधव गवई सर यांचं मूळ गाव खैरव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा याचा उल्लेख करावा लागेल. मी त्यांच्यासोबत एक कार्यरत होतो. भगवान गौतम बुद्ध, बौद्ध धम्म, आंबेडकरी चळवळ, आणि त्यांना माझ्यामध्ये काय जाणवलं काय माहिती, तर त्यांनी असं ठरवलं की त्यांच्या गावी त्यांनी खैरवला एक बौद्ध विहार बांधायला घेतलं होतं आणि मला म्हणाले की वाळंज साहेब या बौद्ध विहाराचं उद्घाटन हे तुमच्या हस्ते व्हायला पाहिजे. तर मी म्हटलं मग मी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली नाही आहे आणि मला अजून बरंच काही शिकायचं आहे बौद्ध धर्माविषयी वगैरे, फुले आंबेडकर चळवळ. त्यामध्ये तुम्ही तुम्हाला सगळं माहिती झालेलं आहे. माझी अशी इच्छा आहे, मला एक महाराष्ट्र पुढे एक असा आदर्श ठेवायचा आहे की बौद्ध विहाराचं उद्घाटन एका चर्मकार व्यक्तीच्या हातून व्हावं, चर्मकार समाजातील वकिलाच्या हातून व्हावं, अशी माझी इच्छा आहे. मग मी त्याला मान्यता दिली आणि बावीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी मग मी त्यांच्या गावी गेलो. त्यांच्या मिसेस पण होत्या कमलताई मॅडम, नंतर डॉक्टर गवई सर होते, नंतर त्यांचे वडील अण्णा ते बरोबर होते. मग तिथे गेल्यानंतर मग खैरवला मग माझ्या हस्ते ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी बौद्ध विहाराचं उद्घाटन झालं आणि मग मला त्यांनी तिथे बोलायला सांगितलं. का जाणे माझ्यामध्ये काय प्रेरणा निर्माण झाली, मी बौद्ध धर्माविषयी बरंच काय सांगितलं जे इतरांनाही काय माहिती नव्हतं, संविधानाविषयी सांगितलं आणि ते सगळे लोक प्रेरित झाले. आणि त्याच वेळेस तो कार्यक्रम आठवल्यानंतर मग मी सरांना विचारलं, सर मी अजून मिलिंद महाविद्यालय पाहिलं नाही, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ पाहिलं नाही. तर माझी गाडी होती फोर व्हीलर, तर म्हटलं आपण बघूया, म्हटलं मला बघायचं आहे म्हटलं. मग थांबलो आम्ही तिथे तेवीस ऑक्टोबर बावीस ऑक्टोबरला. मग तेवीस ऑक्टोबरला मी आणि माधव गावळे सर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये गेलो. तो परिसर मला त्यांनी सगळं दाखवला. मिलिंद महाविद्यालयात गेलो. तिथे गेल्यानंतर त्या प्रवेशद्वारावरच मी बघितलं की प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. मला वाटलं हे असं कसं काय, तर मला एक असं जाणवलं की भिवंडीमध्ये पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाजवादी मंडळ या नावाने गेली पन्नास वर्ष सत्तर वर्ष मंडळ कार्यरत आहे आणि अण्णासाहेबांच्या नावाच्या अगोदर पद्मश्री
हां.
म्हणून जर नाव लागलेलं आहे तर बाबासाहेबांच्या नावाच्या अगोदर जर बाबासाहेबांना जर भारतरत्न ही पदवी मिळालेली आहे, व्ही पी सिंग पंतप्रधान असताना एकोणीसशे नव्वद साली व्ही पी सिंगांनी बाबासाहेबांना भारतरत्न देण्याचा निर्णय घेतला आणि भारतरत्न बाबासाहेबांना मरणोत्तर प्रदान केलं. आणि एक एकोणीसशे एक्क्याण्णव साली बाबासाहेबांची जन्मशताब्दी होती आणि आपणा सर्वांना माहीतच असेल. मग मी सरांना प्रश्न विचारला की सर म्हटलं बोलो मग इथे भारतरत्न असायला हवं. तर ते मला म्हणाले की तुम्ही चांगला प्रश्न विचारला. ते म्हणाले माझ्या लक्षात आलं नाही, मी एवढे इतकी वर्ष मी तिथे येतोय या भागामध्ये, मी इथे शिकलेलो आहे, ते माझ्या लक्षात आलं नाही. मला म्हणाले तुम्ही वकील आहात, याच्यावर तुम्ही रिसर्च करा, एक मेमोरंडम तयार करा आणि ते कुलगुरूंना तुम्ही द्या भारतरत्न देण्यासाठी. मग तिथे दोन दिवस मी थांबलो. त्याचा मी सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे Balaji Raghavan versus Union of India, ते मी शोधून काढलं.
अच्छा.
ते शोधून काढल्यानंतर मग भारतीय राज्यघटनेचं जे कलम अठरा आहे त्या कलम अठरामध्ये असं नमूद केलेलं आहे की ज्या व्यक्तीला
हं.
ज्या व्यक्तीला भारतरत्न, पद्मश्री, पद्मविभूषण मिळालेला आहे त्या व्यक्तीच्या नावाच्या अगोदर ज्या काही शैक्षणिक संस्था संस्था असतील, क्रीडांगणं असतील, हॉस्पिटल असतील, जे काही उद्यानं असतील तर त्यांच्या नावाच्या अगोदर ती पदवी ही नमूद केली पाहिजे. असं त्यामध्ये ते मला ते जजमेंट सापडलं. त्यामुळे मला त्याचं ते वेटेज मिळालं आणि ते जजमेंट मी माझ्या त्या जे निवेदन तयार केलं होतं त्या निवेदनाला मी ते जजमेंट जोडलं आणि मग मी कुलगुरूंची भेट घेतली.
असं.
जे उपकुलगुरू होते प्रमोद येवले सर, त्यांची मी अपॉइंटमेंट घेतली.
हम्म.
माझ्यासोबत बुलढाण्याचे सोनटक्के सर होते, गवई सरांचा जो पुतण्या आहे प्राध्यापक विकास गवई, तेही माझ्यासोबत आहेत, जे माझ्या फोटोमध्ये आहेत, वेळोवेळी तुम्हाला दिसतात. मग आम्ही प्रमोद येवले सरांना भेटलो. प्रमोद येवले सरांना भेटल्यानंतर मी सगळी ती पार्श्वभूमी सांगितली की बाबासाहेबांना नव्वद साली भारतरत्न मिळालेला आहे आणि चौऱ्याण्णव साली चौऱ्याण्णव साली जो नामांतराचा लढा आहे त्या नामांतराच्या लढ्यानंतर हे जे मराठवाडा पूर्वीचं जे विद्यापीठ होतं मराठवाडा विद्यापीठ, त्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं त्याचं नामकरण झालेलं आहे.
हम्म.
चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी त्याला प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर मग जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ त्याचं जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराला मग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं त्याचं पुन्हा नामकरण झालं. हा असं. आणि हा माझा फार मोठा म्हणजे हे बा बाबासाहेब म्हणजे एक बाबासाहेबांचा आपल्या समाजासाठी जे मोठं जे योगदान आहे, मी पण त्याच्यामध्ये एक छोटासा का होईना, त्याला आपण मराठी भाषेमध्ये खारीचा वाटा म्हणतोय, तो मी तो उचलला.
बरोबर.
आणि बाबासाहेबांच्या अस्मितेची जी लढाई आहे एक चर्मकार समाजातल्या व्यक्तीने ती लढली आणि ती यशस्वी करून याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्याच्यामध्ये राजकुमार सुर्वे सर असतील, कमलेश सोनाळे सर असतील, शैलेश दोंदे असतील, प्रकाश जाधव असतील, अशी अनेक जी मंडळी आहेत ती विजय सुरवाडे साहेब आपण सगळ्यांना माहीतच आहे की त्या त्यांचं एक खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन, हे सगळे व्यक्ती माझ्यासोबत आहेत, त्यांच्यामुळे मी सगळे करू शकलो.
हो.
आणि एक जो प्रदीर्घ असा जो वैधा संवैधानिक जो लढा आहे त्या लढ्याला अखेर चौदा एप्रिल दोन हजार तेवीस साली यश मिळालं.
खूप मोठं कार्य घडलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर आपल्या बहुजन समाजाचा एक अस्मितेचा विषय आहे. त्या विषयाच्या अनुषंगाने केलेलं काम हे कोणी विसरू शकत नाही. खूप मोठं योगदान आहे आपलं. खरं म्हणजे एखादी व्यक्ती आपल्यातून निघून जाते, परंतु ती जर चांगल्या कामामध्ये सहभागी असेल त्याचा कायम उल्लेख होतो. गवई सर आपले नस नसतील तरीसुद्धा त्यांच्या माध्यमातून हे घडलं असेल तर ते त्यांच्या आज आपली आठवण काढलेली आहे. तुमचं एकूणच व्यक्तिमत्व आपण पाहतो, तुम्ही चळवळी आहात आणि विविध संस्था संघटनाशी निगडीत आहात, कायम देण्याच्या भूमिकेत असता. खास करून कोरोना काळामध्ये आपण पाहतो की अनेकांनी देण्याच्या भूमिकेमध्ये पुढे आलेले आहेत, त्यात आपली मोठी उपलब्धी आहे, अनेकांना तुम्ही मदत केलेली आहे. हे तुम्हाला कसं करता आलं आणि त्या बाबतीत तुमची भूमिका काय आहे?
कोरोना काळामध्ये मी माझ्या वकील बांधवांना तसेच जे पीडित नागरिक होते त्यांना मी बँकेतून कर्ज काढलं साडेतीन लाखाचं आणि तीन लाख रुपये मी माझ्या वकील बांधवांना आणि पीडितांना मी ते वितरित केलं आणि ते विना मोबदला वितरित केलं, नॉन रिफंडेबल. तर या मागची पार्श्वभूमी काय, याचं असं झालं, मी वकील झाल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मी ज्या भागामध्ये राहत होतो, संत रोहिदास नगर कल्याण पश्चिम, येथे नऊ एप्रिल दोन हजार दोन साली खूप मोठे हिंदू मुस्लिम दंगल झाली आणि त्या जातीय दंगलीमध्ये जात्यंध्यांनी माझं पूर्ण घर जाळलं. माझ्या घरात त्यांनी बॉम्बस्फोट केले, मला त्यांनी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या पेटत्या ज्या ज्या आगीचे ज्वाले आहेत इथे आपल्याला दिसतात ते घर माझं पूर्ण पेटलेलं आहे. आणि त्या कौलाच्या ह्याच्यातून जे कौल असतं, जे माझं आमचं घर कौलार होतं, मी स्वतः माझी पत्नी आणि दोन मुल ज्या मुली आहेत त्याच्यातून मी सही सलामत बाहेर पडलो धाडसाने. अनेकांनी आम्हाला बाहेर काढलं त्याच्यातून आणि मी पूर्णतः विस्थापित झालो होतो. म्हणजे माझ्या आयुष्याची पूर्णतः राख रांगोळी झालेली होती, म्हणजे काहीच उरलेलं नव्हतं. अगदी मी चड्डी बनियानवर होतो असं एकदम. आणि अशा याच्यामध्ये त्या काळात दोन हजार दोनमध्ये कल्याण वकील संघटनेने मला पस्तीस हजार रुपये आणि ठाणे वकील संघटनेने मला पन्नास हजार रुपये असं मला अर्थसहाय्य केलं होतं, नॉन रिफंडेबल. आणि मग त्याच्या ते मला मिळाल्यानंतर मग मी एक भाड्याचा रूम घेऊ शकलो. शैलेश दोंदेने मला सहकार्य केलं एक तिकडे बिर्ला कॉलेजला इकडे, तिथे मग डिपॉझिट दिलं गेलं गेलं रेशनिंग भरण्यात आलं, मुलांचे कपडे, गणवेश, अमकं तमकं हे सगळं. मी कुठेतरी म्हणजे पंच्याऐंशी हजारामध्ये मी माझ्या आयुष्याची परत नव्याने सुरुवात केली. याच्यामध्ये जे माझे वकील बांधव होते, माझे वकील बंधू भगिनी होत्या, त्यांचं मोलाचं योगदान होतं आणि याची परतफेड कुठेतरी व्हायला पाहिजे याचं शल्य जे मला सतत टोचत होतं. आणि जेव्हा कोरोना सुरू झाला बारा मार्च दोन हजार वीसला, त्यानंतर महिनाभरामध्येच मी पाहत होतो की अनेक नवीन वकील, नवोदित वकील की ज्यांना कुठलं काम नव्हतं, कोर्ट बंद होतं, सगळे तहसीलदार कार्यालय, कलेक्टर ऑफिस सगळं काय बंद होतं. आणि जो मराठवाडा विदर्भातून जो वकील वर्ग इथे आलेला आहे कल्याण ठाण्यामध्ये विशेषतः, किंवा आपलं काहीतरी आपली म्हणजे जे करिअर आहे ते आपल्याला या वकिली व्यवसायातलं घडवायचं आहे आणि अशा याच्यामध्येच त्यांना या कोरोनाने घाळा घातला आणि अक्षरशः त्यांचेही उपासमार होते असे माझ्या कानावर यायला लागलं. अनेक वकील आजारी होते, अनेक वकिलांचे घरचे जे नातेवाईक आहेत ते आजारी होते आणि मला असे अनेक फोन यायला लागले वकिलांचे की वाळंज साहेब काहीतरी करा तुम्ही, आपण काहीतरी करूया सर. आणि मला ते खूप म्हणजे मला त्यावेळेस जे वकिलांनी अर्थसहाय्य केलं होतं आणि आपण पण या वकील बांधवांसाठी आणि या पीडित जनतेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी कल्याण जनता सहकारी बँकेतून तीन लाख पन्नास हजाराचं कर्ज काढलं, पर्सनल लोन घेतलं आणि ते पर्सनल लोन घेतल्यानंतर पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी कल्याण वकील संघटनेला मी पन्नास हजाराचा चेक वकील बांधवांसाठी आणि ठाणे वकील संघटनेला मी पन्नास हजार चेक असा एक लाखाचा धनादेश मी त्यांना दिला. त्याचबरोबर आता राजकुमार सुर्वे इथे बसलेले आहेत. अनेक सुभाष टेकडीवर अनेक आम्ही ते धान्य असतील, औषधं असतील, संदीप उबाळे सर असतील, माया कांबळे मॅडम असतील, अनेक जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून उल्हासनगरमध्ये, कल्याणमध्ये आम्ही औषधं आणि धान्य वितरणाचा जे आम्ही म्हणजे एक एक दोन लाख रुपये आम्ही असे दिले. अनेक वकिलांना मी स्वतः नेऊन पैसे दिले. जे काय असे वकील म्हणजे ज्यांची उपासमार होत होती, म्हणजे सुभाष टेकडीवरती असतील, कोळशेवाडीमध्ये असतील, अंबरनाथला असतील, मी स्वतः त्यांना दहा दहा हजार रुपये नेऊन दिलेले आहेत त्या जे जे मी कर्ज घेतले होते.
अच्छा.
आणि ते मला त्याची जाणीव होती आपल्याला आपलं काय ते त्याच्या जे आपल्यावर आपल्या वकिलांनी उपकार केलेले आहेत त्याची कुठेतरी परतफेड करायला पाहिजे. म्हणून ती परतफेड करण्याकरता मी आपल्या वकील बांधवांना आणि कोरोना काळामध्ये जे पीडित बांधव आहेत त्या पीडित बांधवांना मग मी माझ्या परीने बँकेतून लोन घेऊन जे लोन मी आतापर्यंत भरतोय त्या कर्जाचे हप्ते मी अजून भरतोय असं, तर मला ती जाणीव होते की यांच्यामुळेच आपण उभे राहिलेलो आहोत आणि म्हणून मी ते त्यांना ते अर्थसहाय्य केलं.
अच्छा. बरोबर.
आणि त्या अनुषंगाने मग मला माझ्या कल्याण जिल्हा न्यायालयाने जे जिल्हा न्यायाधीश होते त्यांच्या हस्ते माझा सत्कार झाला, मला कोरोना वॉरियर म्हणून सन्मानित केलं.
अच्छा.
आणि त्याचबरोबर पूर्ण भारताचे जे आमची वकील संघटना आहे, ऑल इंडिया ॲडव्होकेट्स फेडरेशन, त्या फेडरेशनच्या माध्यमातून पण
हां, सगळे. आता येतो नाही. बरं.
माझा कोरोना वॉरियर म्हणून हा सत्कार करण्यात आला.